द्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी समाधान कोकाटे सर पुन्हा एकदा तुमचं आपल्या समाधान कोकाटे अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी मनापासून स्वागत करतोय. मित्र हो, आज राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025चा पेपर या ठिकाणी पार पडलेला आहे. या 2025 मधल्या ज्या राज्यघटना प्रश्न आहेत, या राज्यघटना प्रश्नांचं डिस्कशन पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्र हो, 100 प्रश्नापैकी 15 प्रश्न हे थेट आपल्या राज्यघटनेचे होते आणि एक चालू घडामोडीचा प्रश्न जर बघितला तर 16 प्रश्न, 2 मार्काला जर एक प्रश्न पकडला तर 32 मार्काला आपल्या राज्यघटनेचं वेटेज आपल्याला आज पाहायला मिळतं. 32 मार्काला 16 प्रश्न, सरन्यायाधीशांचा सुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी होता. सर्व प्रश्न आपण बघूयात. 3 ते 4 प्रश्न हे डायरेक्ट कलमावरती विचारले होते. ओरिजिनल डॉक्युमेंट मधून जशीचे तशी <clears throat> lines त्या ठिकाणी आयोगाने घेतलेली होती. मित्रांनो, बरेच ट्रिकी प्रश्न याच्यामध्ये होते. अभ्यासाचा कस पाहणारे प्रश्न सुद्धा या ठिकाणी आपल्याला आयोगाने विचारले होते. सगळे प्रश्न आपण एक एक करून बघूयात. ओके, हा पहिला प्रश्न बघा, सी सेट आहे माझ्याकडे, सी सेट आहे. 71 नंबरच्या प्रश्नापासून पुढे आपले प्रश्न चालू होतात. हा पेपर डाउनलोड करून घ्या, प्रिंट काढून घ्या आणि तुमच्या समोर ठेवा. ओके, इकडे बघा बरं, योग्य विधानं विचारलेत. <clears throat> घटना निर्मिती या चॅप्टरवरती हा प्रश्न आलेला आहे. पहिले बघा, कॅबिनेट मिशन योजनेनुसार नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली होती. दुसरं विधान आहे, कॅबिनेट मिशनने 2 संविधान सभेच्या विचारांना नकार दिला होता. मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता. अशी 3 वाक्य विचारलेत मित्रांनो. 1940, 1942 आणि 1946. 40ला ऑगस्ट प्रस्ताव आला होता, 1942ला क्रिप्स योजना आली होती आणि 1946ला कॅबिनेट मिशन प्लान ही योजना जाहीर झाली होती भारताला संविधान सभा देण्यासाठी. या 3 योजनेमधल्या 42 आणि 46 वरती आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. 1942ला क्रिप्स योजनेद्वारे भारतानं संविधान तयार करावं, सर्वच्या सर्व सदस्य हे त्या संविधान सभेमध्ये भारतीय असतील, ही क्रिप्स योजनेची अपेक्षा होती. परंतु मित्रांनो, क्रिप्स योजना काँग्रेसनं आणि मुस्लिम लीगनं दोघाही फेटाळली होती. मुस्लिम लीगनं का फेटाळली होती? कारण मुस्लिम लीगच्या 2 मागण्या होत्या, एक स्वतंत्र पाकिस्तान आणि दुसरं पाकिस्तानसाठी स्वतंत्र संविधान सभा असावी, ही मागणी मुस्लिम लीगची होती. त्याच्यामुळे मुस्लिम लीगनं कॅबिनेट मिशन क्रिप्स योजना फेटाळली होती.
त्यानंतर 1946 ला कॅबिनेट मिशन आलं होतं आणि या कॅबिनेट मिशनच्या आधारे भारताला संविधान सभा देण्यात आली. मित्रांनो, 1942 ला मुस्लिम लीगनं स्वतंत्र संविधान सभेची जी मागणी केली होती ती 1946 ला कॅबिनेट मिशननं फेटाळून लावली. अखंड भारतासाठी एकच संविधान सभा असावी अशी तरतूद कॅबिनेट मिशन योजनेमध्ये करण्यात आली. बघा इकडे मित्रांनो, कॅबिनेट मिशन योजनेद्वारे नोव्हेंबर 1946 मध्ये संविधान सभा निर्माण करण्यात आली. बघा आता ऑफिशियली जर बघितलं तर 6 डिसेंबर 1946 ला तिची स्थापना झाली होती. 9 डिसेंबर 1946 ला तिची पहिली बैठक होती. परंतु खऱ्या अर्थानं आपली संविधान सभा स्थापन करण्यासाठी ज्या हालचाली चालू होत्या त्या 20 नोव्हेंबर 1946 पासून सुरू होत्या. 20 नोव्हेंबर 1946 ला संविधान सभेच्या स्थापनेसाठी सर्व सदस्यांना त्या ठिकाणी काय करण्यात आली होती मित्रांनो, आमंत्रण पाठवायला सुरुवात केली होती. कळतंय मी काय म्हणतो ते? तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे पहिलं विधान बरोबर आहे. कॅबिनेट मिशनने दोन संविधान सभेच्या विचारांना नकार दिला होता 100%, कारण मी तुम्हाला सांगितलं होतं कॅबिनेट मिशन मध्ये अखंड भारतासाठी एकाच संविधान सभेची तरतूद त्या ठिकाणी केली होती. मुस्लिम लीगने क्रिप्स प्रस्ताव स्वीकारला होता, स्वीकारला होता नाही मित्रांनो, फेटाळला होता. मुस्लिम लीग आणि काँग्रेस दोघांमध्येही क्रिप्स प्रस्तावाबाबत मतैक्य झालं नव्हतं. मुस्लिम लीगने का फेटाळला होता तर त्याची दोन कारणं होती, स्वतंत्र पाकिस्तान आणि स्वतंत्र संविधान सभा. क्लिअर होतं? तर बाकी मी काही जास्त खोलामध्ये जात नाही. इथं योग्य विधाने विचारलेत अ आणि ब. ही पीडीएफ आपल्या POLITY BY समाधान कोकाटे टेलिग्राम चॅनलला मी तुम्हाला देतो, म्हणजे ऑलरेडी टाकलेलीच आहे. ओके, अ आणि ब. बघा इथं क चुकलेला आहे, उत्तर क्रमांक 1. पुढे जातो मित्रांनो, आधुनिक संविधान या संकल्पनेची सुरुवात कोणत्या देशात झाली? मित्रांनो बघा, मी याचं उत्तर इंग्लंड असं दिलंय. ओके, बऱ्याच लोकांना वाटतं याचं उत्तर अमेरिका आहे. मित्रांनो याचं उत्तर अमेरिका नाही, याचं उत्तर इंग्लंड आहे. मित्रांनो 1215 साली इंग्लंडमध्ये मॅग्ना कार्टा लॉन्च झाला, मॅग्ना कार्टा. ओके, ती तेव्हापासून ब्रिटनमध्ये संविधानवादाची सुरुवात झाली. आता संविधानवाद म्हणजे काय? संविधानवाद म्हणजे काय? राज्य संस्थेला अमर्यादित अधिकार नसणं, राज्य संस्थेच्या अधिकारावरती ठराविक असे निर्बंध असणं, राज्य संस्थेनं एका नियमाद्वारे एका कायद्याद्वारे कार्यरत राहणं, त्याला म्हणतो संविधानवाद. 1215च्या अगोदर ब्रिटनमध्ये राजाची सत्ता अंतिम होती, राजाच्या अधीन सगळे कायदे होते. परंतु खऱ्या अर्थाने 1215 पासून ब्रिटनमध्ये संविधानवाद किंवा खऱ्या अर्थाने संविधानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी शासन कारभार सुरू झाला. त्या ठिकाणी कॉन्स्टिट्युशनल मोरार्की म्हणजे संविधानिक राजेशाहीची त्या ठिकाणी स्थापना झाली आणि खऱ्या अर्थाने 1215 पासून आपण इंग्लंडमध्ये आधुनिक संविधानवादाची सुरुवात झाली असं आपण म्हणतो. जगातलं पहिलं लिखित संविधान अमेरिकेचं आहे.
ब्रिटनच्या संविधानवादाला अमेरिकेनं त्याच्या संविधानामध्ये स्थान दिलं. नंतरच्या काळामध्ये फ्रान्स, भारत अशा पद्धतीने संविधानवादाची जी क्रोनॉलॉजी ठरते, परंतु उगम सुरुवात जर बघितलं तर इंग्लंडमध्ये आहे. 11वीच्या स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला याचा रेफरन्स सापडून जाईल. ओके, बघा इथं 11वीच्या स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला याचा रेफरन्स सापडून जाईल. बघा इथं संविधानवाद म्हणजे शासनाचे अधिकार मर्यादित असणं, शासनावरील मर्यादा संविधानात नमूद केलेल्या असतात किंवा त्या परंपरेने चालत असतात. बघा संविधानवादाची सुरुवात ही 17व्या शतकात झाली. ब्रिटिश विचारवंत, नीट बघा, ब्रिटिश विचारवंत जॉन लॉक याच्या सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी पासून झाली. जॉन लॉकच्या अगोदर, नीट लक्षात ठेवा, जॉन लॉकच्या अगोदर 1215 मध्ये ब्रिटनमध्ये मॅग्ना कार्टा लॉन्च झाला. 1689 ला ब्रिटिश संसदेने बिल ऑफ राईट्स पारित केलं आणि अशा पद्धतीने ब्रिटनच्या राजेशाहीवरती बऱ्यापैकी निर्बंध त्या ठिकाणी घातले गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो जर अजून पुढे बघा बरं, हाच आधुनिक काळातील काय मित्रांनो संविधानवाद होय, ज्याची सुरुवात कुठे झाली? या ब्रिटनमध्ये झाली. 11वीच्या स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला इथं पाहायला मिळतं. त्यानंतर आधुनिक संविधानवाद प्रथम अमेरिकन संविधानातून मांडला गेला. अमेरिकन संविधानाच्या प्रथम 10 दुरुस्तींचे एकत्रितपणे बिल ऑफ राईट्स असं संबोधलं जातं. यातून शासनावर नियंत्रण आणलं गेलं. म्हणजेच सुरुवात जर बघितली तर ती ब्रिटनमध्ये झाल्याचं पाहायला मिळतं. 11वीचं स्टेट बोर्ड तुम्ही नीट बघून घ्यावा. 11वीच्या स्टेट बोर्डमध्ये तुम्हाला याचा रेफरन्स व्यवस्थित पद्धतीने पाहायला मिळतो. विनाकारणी कॉन्ट्रावर्सी करू नका, त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये येऊन चुकीच्या कमेंट्स करू नका. मी प्रामाणिकपणे सोर्स वगैरे सगळं कंपॅरिझन करून आलोय, तुमचं ज्ञान इथं एक्स्ट्रा पाजळू नका. ओके, हा माझं काही चुकत असेल तर मला सांगा सर तुमचं हे चुकतंय, पण विनाकारणी चुकीच्या हेतून कमेंट्स करू नका, कारण मी बऱ्यापैकी जी लोक सिरियस आहेत त्यांच्यासाठी हे देतोय. क्लिअर होत आहे? चला हे बघून घ्या. तर सोर्स वगैरे तुम्हाला दिले, याचं उत्तर 2 नंबर आहे, 72चं 2. 73 मध्ये या. जी व्यक्ती राष्ट्रपतीवर प्रश्न आला बघा, योग्य विधानं विचारलेत. जी व्यक्ती राष्ट्रपती म्हणून पद धारण करीत असेल अथवा जिने असे पद धारण केलेले आहे ती व्यक्ती संविधानाच्या अन्य तरतुदींना अधीन राहून त्या पदासाठी होणाऱ्या फेरनिवडणुकीसाठी पात्र असेल. मित्रांनो भारतीय संविधानाच्या कलम 57 मध्ये असं सांगितलंय की भारताचे राष्ट्रपती हे पुनर्नियुक्तीला काय असतील रे, पात्र असतील. तुम्ही अमेरिकेमध्ये जर बघितलं तर अमेरिकेमध्ये एक व्यक्ती दोनदाच राष्ट्राध्यक्ष बनू शकते, पण भारतात अशी कुठलीही तरतूद नाहीये. 57 बघा. त्यानंतर कलम 58 मध्ये काय दिले बघा, कोणती व्यक्ती राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास अर्हता प्राप्त असल्याखेरीज राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीस पात्र असणार नाही. मित्रांनो राज्यसभा का लोकसभा रे?
इथं काय पाहिजे रे? लोकसभेचा, ती व्यक्ती लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास काय असली पाहिजे रे? पात्र असली पाहिजे. राज्यसभेचा सदस्य ही उपराष्ट्रपतीसाठी असलेली पात्रता आहे, तर लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र ही जी काय पात्रता आहे ही पात्रता भारताच्या राष्ट्रपतींसाठी आहे. मित्रांनो ब या ठिकाणी चुकलेलं आहे, योग्य विचारले तर फक्त अ, ॲज it is कलम त्या ठिकाणी उचलून या ठिकाणी आयोगाने डंप केलेले आहेत. ओके, पुढे पण बघा बरं, खालीपैकी कोणत्या घटनादुरुस्ती कायद्याने महानगर नियोजन समितीची स्थापना झाली? मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं 73वी आणि 74वी घटनादुरुस्ती. 73वी घटनादुरुस्ती ही ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भामध्ये आहे, ज्याच्यामध्ये ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येतं. तर 74वी घटनादुरुस्ती ही शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे, ज्याच्यामध्ये नगरपंचायत, नगर परिषद आणि महानगरपालिका यांचा समावेश होतो. आपल्या अभ्यासक्रमाला नगर प्रशासन आहे, शहरी प्रशासन आहे, त्याच्यामुळं आपल्याला येणारा प्रश्न हा 74व्या घटनादुरुस्तीवरती येणं अपेक्षित होता आणि तो आलेला आहे. 243 P ते 243 ZG, clear होत आहे? नीट बघा. तर याच्यामध्ये तुम्हाला शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात कलम आहेत, याच्यातलं 243 ZE आणि 243 ZD ही दोन कलम लय महत्वाची आहेत. 243 ZE हे महानगर नियोजन समितीच्या संदर्भात आहे, तर 243 ZD हे मित्रांनो जिल्हा नियोजन समितीच्या संदर्भामध्ये आहे. तुम्हाला प्रश्न विचारलाय महानगर नियोजन समिती 243 ZE 74वी घटना दुरुस्ती. क्लिअर होत आहे? व्यवस्थित पद्धतीने बघून घेवा. 74चं उत्तर 4 आहे. मित्रांनो 75 वर आला बघा प्रश्न, समित्यांवर आलेला आहे. घटना समितीच्या अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या विविध समित्या आणि त्यांचे अध्यक्ष यांच्या बाबतीत अयोग्य जोडी, अयोग्य. सुकाणू समिती राजेंद्र प्रसाद आहे का? आहे. सल्लागार समिती वल्लभभाई पटेल, पण ही सल्लागार समिती कशाच्या बाबतीत होती? मूलभूत हक्क, अल्पसंख्याक, आदिवासी आणि इतर काय अंतर्भूत न केलेली क्षेत्र याबाबत सल्लागार समिती किंवा ऍडवायझरी कमिटी होती, जिचे अध्यक्ष कोण होते? वल्लभभाई पटेल होते. मित्रांनो अ बरोबर आहे, ब बरोबर आहे. क मध्ये बघा केंद्रीय अधिकार समिती जवाहरलाल नेहरूंच्या, नीट बघा इथं खालीवर केले का की मूलभूत हक्क उपसमिती जे.बी. कृपलानींची आहे, क्रॉस केलंय म्हणून क आणि ड इथं चुकलेले आहेत. विचारलंय काय? अयोग्य. अयोग्य किती आहे? क आणि ड, तिसरा पर्याय. अजून समित्यावरती पुढे एक प्रश्न आहे बघा.
इथं बघा, उपराष्ट्रपतीच्या बाबतीमध्ये योग्य विधान विचारले. उपराष्ट्रपती ज्या दिनांकास आपले पद ग्रहण करील त्या दिनांकापासून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत ते पद राहतील. 67 tenure of vice president. Okay, तर 5 वर्ष आहे, 100% हे बरोबर आहे. उपराष्ट्रपती राष्ट्रपती संबोधून आपल्या पदाचा सहीनिशी लेखी राजीनामा देतील, 100% बरोबर आहे. लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्याच्या बहुमताने, मित्रांनो लोकसभेच्या बहुमताने का राज्यसभेच्या बहुमताने? राज्यसभेचं कसलं बहुमत? प्रभावी बहुमत. आणि लोकसभेचं कसलं बहुमत रे? साधं बहुमत. इथं बघा, लोकसभेच्या त्यावेळच्या सर्व सदस्याच्या बहुमताने म्हणजेच प्रभावी बहुमतानं, पण इथं लोकसभेच्या ऐवजी काय शब्द पाहिजे? राज्यसभा. पारित झालेल्याने राज्यसभेने संमत केलेल्या ठरावाद्वारे, इथं राज्यसभा नाही, इथं काय पाहिजे? लोकसभा. कसं चुकवलंय बघा बरं. ओके, क चुकला इथं. ओके, योग्य विधान विचारले, पहिली दोन योग्य आहेत, अ आणि ब. नीट व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या, आयोग कशा पद्धतीने प्रश्न विचारतोय हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. ओके, बघा अ आणि ब इथं योग्य विधान आहेत. ॲज it is कलमामधून हे प्रश्न आलेले आहेत बघा, तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे शेवटी. अँग्लो इंडियन समुदायासाठी ज्या काही तरतुदी आहेत त्यांच्या बाबतीत योग्य विधान ओळखा. मित्रांनो 2019 ला आपण 104व्या घटना दुरुस्तीद्वारे अँग्लो इंडियन बाबतचं राजकीय प्रतिनिधित्व संविधानातून काढून टाकलंय. क्लिअर होत आहे? जे 331 आणि 333 या दोन कलमात होतं. 331 लोकसभेमध्ये 2 सीट्स होत्या आणि 333 विधानसभेमध्ये 1 सीट होती. याला आपण म्हणतो राजकीय लोकप्रतिनिधित्व. परंतु त्यांच्या बाबतीमध्ये अजून नोकऱ्यामध्ये जागा आहेत, शिक्षणामध्ये त्यांच्या बाबतीत तरतूद आहे, ती तरतूद संविधानातून काढून टाकली नाही, त्या बाबतीत इथं प्रश्न आहे. बघा बरं, अनुच्छेद 335 हे राज्यांच्या विधानसभामध्ये अँग्लो इंडियन समाजाचं प्रतिनिधित्व निश्चित करतं. मित्रांनो 335 आहे का रे या ठिकाणी? 335 नाही, काय रे 333 कलम आहे. कुठलं कलम आहे त्या ठिकाणी? 333 कलम आपल्याला या ठिकाणी काय करता येऊ शकतं, सांगता येऊ शकतं. नीट बघा, 335 नाही तर इथं काय पाहिजे? 333. म्हणजे 335 कलम काय मित्रांनो? भाग 4च्या बाहेरील हे काय आहे? मार्गदर्शक तत्व आहे. 335 काय? 335 सेवा व पद याबाबत ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी करत असताना अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या हक्क व मागण्या त्या ठिकाणी काय केल्या पाहिजे रे? विचारात घेतल्या पाहिजे. हे 335 कलमामध्ये आहे. नीट बघा मित्रांनो, 335 कलमामध्ये. त्यामुळे क या ठिकाणी काय केलेलं आहे रे? क या ठिकाणी चुकलेला, सॉरी अ या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो? अ या ठिकाणी चुकलेला आहे. क्लिअर होत आहे? चला अव्यवस्थित पद्धतीने बघून घ्या.
ब बघा मित्रांनो, अँग्लो इंडियन समाजाच्या लाभाकरता 31 मार्च 1948 रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय वर्षात शिक्षणाबाबत दिली गेली होती अशी काही अनुदानं असतील तर तीच अनुदानं संविधानाच्या प्रारंभानंतर पहिल्या 3 वित्तीय वर्षात संघराज्य व प्रत्येक राज्यांच्याकडून दिली जातील. मित्रांनो, हे 337 कलम आहे. त्याच कलमामध्ये अजून काय सांगितलंय, दर 3 वर्षाच्या अनुवर्ती कालावधीत लगतपूर्व 3 वर्षाच्या कालावधीतील अनुदानं ती 10% कमी असू शकतील. हे पण बरोबर आहे. 337 कलमामध्ये दिले बघा, हे ब आणि क. तुम्हाला वाटेल हे आउट ऑफ सिलेबस आहे, नाही मित्रांनो, आउट ऑफ सिलेबस नाहीये. इकडे बघा, हे बघा 333 राज्याच्या विधानसभामध्ये अँग्लो भारतीय समाजाकरता प्रतिनिधित्व. इथं 333 ऐवजी तिथं काय दिले, 335 दिले आणि ते चुकलंय. हा, त्याच्या खाली आता इथं बघा 335 काय आहे, सेवा व पदे यावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांचे हक्क 335 मध्ये दिले. ओके, ते पण एकदा काय करूया, व्यवस्थित पद्धतीने काय करा, बघून ठेवा. ओके, चला नीट व्यवस्थित समजतंय का बघा. ओके, सेवा व पदावर अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्या हक्क. पुढे मित्रांनो बघा 337 बघा बरं इकडे, इथं बघा, आंग्ल भारतीय समाजाच्या लाभाकरता शैक्षणिक अनुदानाबाबत विशेष तरतूद. बघा इथं आंग्ल भारतीय समाजाच्या लाभाकरता 31 मार्च 1948 रोजी संपन्न होणाऱ्या वित्तीय वर्षात एटसेट्रा अनुदान असतील तर तीच अनुदान या संविधानाच्या प्रारंभानंतर पहिल्या 3 वर्षात राज्यांच्याकडून दिली जातील. दर 3 वर्षाच्या अनुवर्ती कालावधीत लगतपूर्व 3 वर्षाच्या कालावधीत अनुदानापेक्षा 10% कमी असू शकतील. कळलं होतं? ॲज it is इथून कंटेंट उचललाय, तसाच कंटेंट तुम्हाला माहित आहे का? हो का, वर पण हो का, इथं सेम कंटेंट ओरिजिनल कलमातनं विचारलाय. इथं बघा 67 कलमामध्ये हो का, उपराष्ट्रपतीचा विचारलाय. उपराष्ट्रपती ज्या दिनांकापासून आपले पद ग्रहण करेल तिथून 5 वर्षाच्या अवधीपर्यंत ते पद धारण करतील. सहीनिशी राष्ट्रपतींना राजीनामा देतील आणि राज्यसभेच्या त्यावेळच्या सदस्याच्या बहुमतानं वगैरे वगैरे. उपराष्ट्रपतीचा कंटेंट इथून उचललाय. इथून कलम 58, कलम 57, कलम 58 राष्ट्रपतीचा कंटेंट इथून उचलला. ॲज it is वाक्यच्या वाक्य इथून उचललेत.
पुस्तकामध्ये वेगळी वाक्य आहेत आणि इथं वेगळी वाक्य आहेत. क्लिअर होत आहे? तर ही वाक्य आता बघा, राज्यसेवा पाठीमागं झालेला कंबाईनचा पेपर काढून बघा तुम्ही, ॲज it is हाच पॅटर्न आयोगाने तिकडे फॉलो केला होता. ओके, त्याच्यामुळे व्यवस्थित पद्धतीने आपल्याला थोडी अभ्यासाची दिशा बदलणं काय रे मित्रांनो गरजेचं आहे. ओके, म्हणून तुम्हाला अँग्लो इंडियनच्या बाबतीमध्ये जर हा प्रश्न वेगळा वाटेल, परंतु हा प्रश्न आपल्याला ॲज it is तिकडून तो कंटेंट उचलल्याचं पाहायला मिळतं. क्लिअर होत आहे? चला, हा झाला उपराष्ट्रपतीचा. हे तर अँग्लो इंडियनच्या बाबतीमध्ये, अँग्लो इंडियनच्या बाबतीमध्ये हे पहिलं कलम फक्त इथं चुकवलेलं आहे, बाकी ब आणि क काय आहेत रे बरोबर आहेत. विचारलंय काय? अयोग्य, अयोग्य काय फक्त. क्लिअर होत आहे? तर इथं 335 ऐवजी काय पाहिजे? 333 पाहिजे. आणि हे ज्या बाबतीमध्ये आहेत तर ह्या बाबतीत 3 3 337 कलमामधून हे ॲज it is वाक्य विचारलेले आहेत. अँग्लो इंडियन समाजाबाबत शैक्षणिक अनुदान हे 337 कलमाचा भाग आहे. क्लिअर होईल? त्यामुळं 1 नंबर याचा उत्तर आहे. पुढे बघा बरं, खालीपैकी कोणते भारताच्या राज्यघटनेतील भाग 1 मधील कलम 1 ते 4 च्या संदर्भात तरतूद आहे? कलम 1 ते 4 मध्ये काय मित्रांनो? युनियन अँड it's territory. काय रे? संघराज्य व त्याची राज्यक्षेत्रे. राहील लक्षामध्ये हे? ओके, चला उत्तर काय रे? फक्त फक्त काय रे 3 नंबरच्या पर्यायामध्ये आहे. सोपा एकदम प्रश्न आहे. हा, अजून थोडं पुढे बघूयात आपण. भारताच्या राज्यघटनेतील अनुच्छेद 371 व त्याच्या उप अनुच्छेदानुसार विशेष दर्जा नसलेली राज्य. मित्रांनो बघा बरं, 371 मध्ये कोण आहे? महाराष्ट्र प्लस गुजरात आहे. 371 A Nagaland, B Assam, C Manipur, D and E Andhra, F Sikkim, H Arunachal Pradesh. बघा A B C D E F, हा इथं जी राहिला काय? G G G Mizoram, G H I Goa, J Karnataka. कळलं? सगळे राज्य बघा बरं. तर नागालँड आहे, आसाम आहे, मणिपूर आहे, सिक्कीम आहे. इथे एफ राहिलं बघा, एफ घेतलंय सिक्कीमचं. मिझोराम आहे, नागालँड आहे. तुम्हाला त्रिपुरा आणि झारखंड इथं कुठे दिसतात का? त्रिपुरा झारखंड दिसतात का? नाही. याचं उत्तर काय रे? 4 नंबरचा पर्याय असेल. कळलं? होतं? आपण वन डे बॅच मध्ये याची ट्रिक सुद्धा दिली होती. ओके, 79 उत्तर 4. 80 बघा बरं, स्वातंत्र्यानंतरचा पहिली लोक अदालत 1982 मध्ये कुठे भरली रे? कुठे भरली?
कुठे भरली? गुजरातमध्ये भरली. आणि त्यानंतर 1986 ला कुठे भरली होती? चेन्नईमध्ये भरली. चेन्नई. गांधीजींच्या विचारधारेवर आधारित असलेला हा लोक अदालत हा कार्यक्रम आहे. विधी सेवा प्राधिकरण कायदा 1987 अन्वये त्याला कायदेशीर किंवा वैधानिक दर्जा सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. 2002 पासून आपल्याकडे कायमस्वरूपी लोक अदालती भरवायला सुरुवात झालेली आहे. मी त्याच्यावर काही डीपमध्ये जास्त बोलत नाही, परंतु त्याचं उत्तर काय रे? 2 नंबरचा पर्यायाचं उत्तर आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. मित्रांनो 81 ला बघा, बी पटाभी सीतारामय्या हे खालीपैकी कोणत्या समित्यांचे अध्यक्ष होते? बघा दुसरा प्रश्न आहे. सभागृह समिती, मुख्य आयुक्तांच्या प्रांताबाबत समिती, हो या दोन समित्यांचे ते अध्यक्ष होते. तर नागरिकत्वाबाबत तदर्थ समिती आणि सर्वोच्च न्यायालयाबाबत तदर्थ समिती या दोन समित्यांचे अध्यक्ष कोण होते? तर यस वरदाचारी. नीट बघा, यस वरदाचारी. ओके, विचारलंय कोणत्या समितीचे अध्यक्ष होते, तर अ आणि ब. 1 नंबरचा पर्याय हा तुमचं उत्तर असणं अपेक्षित आहे. 82 कडे जाऊया आपण. भारतात National Commission for Protection of Child ची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? कोणत्या वर्षी करण्यात आली मित्रांनो? बघा 2005 चा कायदा आहे, मार्च 2007 मध्ये त्याची काय झालेली आहे? स्थापना झालेली आहे. ओके, म्हणून ह्याचं उत्तर काय? 3 नंबरचा पर्यायाचं उत्तर आहे. ओके, पुढे बघा मित्रांनो, लैंगिक अत्याचारापासून बालकांचं संरक्षण करण्यासाठी भारतात Protection of Children from Sexual Offences, त्यालाच आपण म्हणतो पोक्सो कायदा. ओके, कोणत्या वर्षी लागू करण्यात आला मित्रांनो? 2012 ला आपल्याकडे पोक्सो कायदा लागू झाला. 2009 ला काय झालं? राईट टू एज्युकेशन, 14 वर्षाखालील बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणासाठी आपल्याकडे राईट टू एज्युकेशन आला. मित्रांनो 2015 ला ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट आला बालकांचं संरक्षण करण्यासाठी. 1986 ला बाल कामगार प्रतिबंधक कायदा आला कलम 24च्या रिलेटेड. 2016 मध्ये त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. तरी बालकांच्या रिलेटेड जाणारे ट्रेंड सुद्धा संविधानिक दृष्ट्या लक्षात ठेवा. परंतु पोक्सो कायदा हा 2012 ला आलेला आहे. 18 वर्षाखालील बालकांचं लैंगिक शोषणापासून त्या ठिकाणी संरक्षण करण्यासाठी हा कायदा काम करतो मित्रांनो. 83चं उत्तर 2 आहे. 84च्या बाबतीमध्ये बघा मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना केव्हा झाली? बघा राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना मित्रांनो 1990चा कायदा आहे. 31 जानेवारी 1992 ला या आयोगाची स्थापना झाली. 1992 ला या आयोगाची स्थापना झाली. याच्यामध्ये एक अध्यक्ष, 5 सदस्य असं 6 सदस्यांची बॉडी आहे. एक सचिव असतात त्याच्यावरती, सदस्य सचिव त्यांना आपण म्हणतो. अशी एकूण 7 लोकांची बॉडी असते. 3 वर्षाचा त्यांना टेन्युअर दिला जातो. सर्वांची नेमणूक केंद्र शासनामार्फत होत असते.
ओके, 84चं उत्तर काय रे? 3 नंबरचा पर्याय असणं अपेक्षित आहे. मित्रांनो 85 मध्ये खालीलपैकी कोणती कार्य 24 जानेवारी 1950 रोजी संविधान सभेने केली? बघा तिसरा पर्याय आहे, सॉरी तिसरा प्रश्न आहे घटना निर्मिती टॉपिक वरती. बघा 24 जानेवारी 1950 ला काय काय झालं? राष्ट्रध्वजाचा स्वीकार. मित्रांनो राष्ट्रध्वज कधी आलाय? 22 जुलै 1947 ला राष्ट्रध्वज आलाय, तो थोडाच 1950 ला आलेला आहे. ओके, अ चुकला, एलिमिनेशन लावूया आपण. अ अ अ उत्तर इथं आहे, 3 पर्यायामध्ये अ आहे, आपण कटवून टाकू त्याला. बघा राष्ट्रगीत आहे का? हो. राष्ट्रगान आहे का? आहे. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची प्रथम राष्ट्रपती म्हणून निवड आहे का? हो. अजून एक आहे बघा, संविधानावर स्वाक्षऱ्या. ही 4 कामं मित्रांनो या दिवशी संविधान सभेने केली. क्लिअर होत आहे? कधी? 24 जानेवारी 1950 ला. मे 1949 ला भारताच्या राष्ट्रकुल सदस्यत्वाला त्या ठिकाणी मान्यता दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. उत्तर क्रमांक 4. ओके, पुढे जाऊया आपण. हा इथून आता करंट लागला काय की 87 करंट आहे. 88 मध्ये मित्रांनो एक प्रश्न आहे बघा, भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्याबाबत काय खरे नाही? गवई साहेब खूप चर्चेमध्ये होते. 24 जानेवारी 1960 ला त्यांचा जन्म अमरावती या ठिकाणी झाला. ओके, बरोबर आहे. त्यांनी संवैधानिक कायदा आणि प्रशासकीय कायदा यांमध्ये प्रॅक्टिस केली आहे, बरोबर आहे. जानेवारी 2005 रोजी त्यांना नागपूर खंडपीठात सरकारी अधिवक्ता आणि सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली. 2002 ला झाली मित्रांनो. याच्या अगोदर 1992, 1993 ला सुद्धा त्यांची अपॉइंटमेंट झाली होती. 1985 ला त्यांनी वकिली व्यवसाय सुरू केलेला आहे. ओके, 3 नंबरचा पर्याय चुकलेला आहे. त्यांना मे 2019 रोजी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून मित्रांनो काय देण्यात आली? बढती देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ओके, सगळे या ठिकाणी आपण घेतलेले आहेत बघा. ठीक आहे, 71 नंबर पासून चालू झाला होता. 71 नंबरचा प्रश्न हा घटना निर्मिती टॉपिक वरती विचारलेला आहे. 72चा हा बेसिक मधून आलेला आहे. 73चा प्रश्न हा राष्ट्रपतीवरती आलेला आहे. 74चा प्रश्न हा पंचायत राज मधून आलेला आहे. ओके, 75 नंबरचा प्रश्न अगेन घटना निर्मितीमधून आलेला आहे. 76 नंबरचा प्रश्न हा उपराष्ट्रपतीमधून आलेला आहे. 77 नंबरचा प्रश्न हा इतर तरतुदींमधून आलेला आहे, ज्याला आपण म्हणतो विवक्षित वर्गासाठी तरतुदी. 78 नंबरचा प्रश्न हा संघ व त्याची राज्यक्षेत्रे बेसिक मधूनच आलेला आहे. 79चा प्रश्न हा राज्यपालांच्या विशेष जबाबदाऱ्यामधून आलेला आहे. 80 नंबरचा प्रश्न हा जिल्हा म्हणजे दुय्यम न्यायव्यवस्थेच्या संदर्भात आलेला आहे.
81 नंबरचा प्रश्न हा अगेन घटना निर्मिती या चॅप्टर मधून आलेला आहे. समित्यांवरती 2 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. 82 नंबरचा प्रश्न संस्था. ओके, 83 नंबरचा प्रश्न हा मूलभूत हक्काच्या रिलेटेड आहे. 84चा प्रश्न हा अगेन बिगर घटनात्मक संस्थेच्या संदर्भात आलेला आहे. 85 नंबरचा प्रश्न अगेन घटना निर्मिती टॉपिक मधून आलेला आहे. ओके, आणि त्यानंतर मित्रांनो 88 नंबरचा प्रश्न हा करंट मधून आलेला आहे, जो 16वा प्रश्न आहे. अशा पद्धतीने आपण 16च्या 16 प्रश्नांची मित्रांनो उत्तर, संभाव्य उत्तर आपण बघितलेले आहेत. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही हा पेपर टेलिग्रामवरून डाउनलोड करून घ्या. <clears throat> याच्या अनालिसिसची जी पीडीएफ आहे ती पीडीएफ आपल्या POLITY BY समाधान कोकाटे या टेलिग्राम चॅनलला मी टाकतोच आहे. याच टेलिग्राम चॅनलवरती आतापर्यंत 10,000 पेक्षा जास्त संभाव्य सराव प्रश्न आपण घेतलेले आहेत. उद्यापासून आपल्या POLITY BY समाधान कोकाटे या युट्यूब चॅनलला आपण कंबाईनसाठी मॅरेथॉन संभाव्य सिरीज घेतोय, रोज लाईव्ह, रोज लाईव्ह. मित्रांनो, हे सगळं मी मोफत निशुल्क चालवणार आहे. आपल्या ॲपवरती, आपल्या समाधान कोकाटे पॉलिटी ॲपवरती टेस्ट सिरीज मोफत आहेत. ते सगळं तुम्ही काय करा, आता वेब पण टेस्ट सिरीज दिल्या होत्या, त्याला नॉमिनल थोडेफार चार्ज असेल, पण बऱ्यापैकी ते ॲप चार्जवरतीच काम करतात. मित्रांनो, सगळ्या गोष्टी निशुल्क तुमच्यासाठी घेऊन येतोय, चालू आहेत. ओके, सगळे आपले प्लॅटफॉर्म सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला काय अडचणी असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये टाका. मला काही गोष्टी काउंटर करण्या अगोदर त्या गोष्टी तुम्ही व्हेरीफाय करून घ्या. जर खरंच काही गोष्टी व्हॅलिड असतील तर मी पुन्हा आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकेन, कमेंट बॉक्समध्ये टाकेन. ओके, बऱ्यापैकी सर्वच्या सर्व संभाव्य उत्तरं आपली बरोबरच येतील, याच्यावरती मी काळजी घेतलेली आहे, तसा मी प्रयत्न सुद्धा केलेला आहे. मित्रांनो थांबूयात, भेटूयात उद्यापासून कंबाईनच्या स्ट्रॅटेजी घेऊन, कंबाईनचे संभाव्य प्रेडिक्शन घेऊन. चलो, बाय बाय, टेक केअर.